Swami Samarth Maharaj हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्यावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रेयाचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवारी स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजेच स्वामी समर्थ यांचा जयंती महोत्सव साजरा केला जाणार आहे. यंदा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे एकोणसत्तराव्या प्रकट दिन सोहळा पार पडला. यावेळी विविध धार्मिक विधी देखील अक्कलकोट स्वामी मंदिरात पार पडले. दरम्यान या प्रकट दिनी संपूर्ण महाराष्ट्रासह अन्य राज्यातून स्वामी भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु. स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ.
ಡಬಲ್ ಗೆಲ್ಲಿ ಹೋಗ ಲೈನ್, ಡಬಲ್ ಟ್ರಿಬಲ್ ಲೈನ್ ಅದ, ಸಿಂಗಲ್ ಇಲ್ಲ. ಈಗ ಮಾಲಕ್ ಬಂದ್ರ ಹುಡುಗರು ಮಂದಿ ಸೈಕಲ್ ಬಂದು.